पावसाळा सुरू झाला की आपल्या चिपळूणकरांचे पाय ज्या ठिकाणी वळतात
आणि फक्त आपल्या चिपळूणचीच नव्हे तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचं निसर्ग सौंदर्य ज्या गोष्टीमुळे द्विगुणित होतं,
ज्याच्या निसर्ग सौंदर्याला स्वर्गाशिवाय तरी कुठेच तोड नाही,
असा निसर्गाचा दैवी वरदान प्राप्त झालेला चिपळूणची आन मान शान असलेला सवतसडा धबधबा जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही निसर्गापासून जरा जास्तच लांब आहात.
आणि आपल्या सवतसड्यावरती चिंब भिजल्यावरती हे गरम गरम कणीस खाण्याची ही अविरत असलेली परंपरा आपण तोडावी एवढे तर आपण नक्कीच मोठे नाही होत. तर नमस्कार मित्रांनो, मी वेदांत आणि seventy five days in my life मध्ये आज आहे आपला दिवस अठ्ठेचाळीसावा. तर मित्रांनो अठ्ठेचाळीसव्या दिवशी आपण नेहमीप्रमाणे मित्रांनो ऑफिसकडे जायला निघालो, परंतु जाता जाता आपल्याला नदी दिसली. नदी मित्रांनो खूपच तुडुंब भरली, दोन दिवस पाऊस पडतोय.
मग आपण आलो उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे. इथे आपण ऑफिसचं काम केलं. आपल्या एका भाऊसाहेबांचा वाढदिवस होता, तो सुद्धा इथे साजरा केला आणि आपण आलो आपल्या चिपळूणमध्ये.
त्यानंतर मित्रांनो आपण आलो ते म्हणजे चिपळूणपासून पाचच किलोमीटरच्या अंतरावरती असलेल्या पेढ्यामध्ये आपल्या चिपळूणकरांची आन.